नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत मी शिवाजी चव्हाण पाहुयात आजच्या ठळकगडामध्ये श्री सुरेशरावजी भुमरे साहेब यांना भारतीय जनता पार्टीच्या परभणी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे पाहुयात सविस्तर वृत्तांत नुकत्याच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले असताना भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात नूतन जिल्हा अध्यक्ष निवडलेले आहेत त्यातच परभणी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्षपदी श्री सुरेशरावजी साहेब यांची नियुक्ती करण्यात आली आहे यांच्या निवडीचे परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वागत होत आहे तरी श्री सुरेशरावजी साहेब परभणी जिल्हा अध्यक्षपदी नियुक्त झाल्यानंतर प्रथमच परभणी जिल्ह्यामध्ये परभणी शहरामध्ये आलेले आहेत व त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे तर पाहुयात भारतीय जनता पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष श्री सुरेशरावजी भुमरे साहेब पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्ता चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व स्वेअर क शेअर करा धन्यवाद पाहुयात श्री सुरेशरावजी भुमरे साहेब यांची पत्रकार परिषदेतील विचार वक्तव्य सर्वप्रथम पत्रकार नमस्कार आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले माजी जिल्हा अध्यक्ष आणि भाव उदरक असतील तुमचे भाजपचे नेते केदार जिंदगी साहेब असतील अभ्यासव असतील आणि शिवाजीव्हा असतील आम्ही समजते पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण एकच आहे आपण सर्वांनी पाहिलं एकतीस मे राजमाता पुण्यशिलोक यांच्या होत जयंती निमित्त चोंडी इथे कार्यक्रमाला असताना माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देशात नंबर एक असलेला पक्ष भारतीय जनता पार्टीना जिल्ह्याचा अध्यक्षपद सर्वांसाठी दिवस आहे सर्वां ज्या मातेने दिलं हा दिवसांसाठी एकोणतीस वर्ष आदर्श असा राजकारभार केला त्या मातेची तीनशेवी जयंती संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये गावागावात साजरी होत असताना जयंतीच्या दिवशी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळत आपण पाहितलं असेल भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना सुरुवातीला मुंबई आणि सर्व नेते मंडळी उपस्थित होते सुरुवातीला पक्षाने मला जिल्ह्याची उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टी त्यानंतर पाथरी विधानसभा आणि चिंतूर विधानसभेचा निवडणूक प्रमाणे केलं होतं एकोणीस ला आणि नंतर मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली जबाबदारी दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकारचं सरकार होती आणि मी युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष होतो आपण सर्वांनी पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आंदोलन करणारा जिल्हा आणि रस्ता उतरून काम करणारा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि आमची जी टीम होती सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही अतिशय आक्रमकपणे आंदोलन केले जवळजवळ माझ्यासही सही आमच्या सर्व सहकार्यावर बत्तीस गुन्हे दाखल आहेत त्या आंदोलनाची आणि पक्ष सुद्धा गाव पातळीवर पोहोचण्याचं काम केलं अनेक गावामध्ये शाखा ओपन केल्या पंचायत समिती जिल्हा परिषद सर्क्रिक दौरा केला नंतर पक्षांना जबाबदारी माझ्याकडे प्रदेश उपाध्यक्ष पदाची दिली आपण सर्वांनी पाहितलं प्रदेश उपाध्यक्ष पदावर दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला परभणी मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन प्रचार करणारा मी एक कार्यकर्ता आपण सर्वांनी पाहिला <coughs> भारतीय जनता पार्टीना परभणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बारामतीचं विधानसभा निवडणूक प्रभारी केलं होत मी तिथं जवळपास एकोणीस दिवस मुक्कामी बारामतीला होतो नंतर माझ्याकडे मारा मतदारसंघाची जबाबदारी दिली बीडला पण मी युवा मोर्चाचा जिल्ह्याचा प्रभारी म्हणून तिथं काम केलं तिथं पण लोकसभेला प्रचार केला छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचार केला चालण्यामध्ये प्रचार केला, केला। आणि काल ज्या विधानसभा झाल्या विधानसभेला या चारही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गावागावात जाऊन काम करणारा मी कार्यकर्ता करत आहोत जिंतूर मतदारसंघात तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या मेघना दिदी साकोरे ह्या उभ्या होत्या वाता वातावरण आपण सर्वांनी पाहिलं असं वातावरण असताना सुद्धा चोवीस दिवस मुक्कामी दौरा हा जिंतूर मतदार आणि सेलू मतदार मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार केला परभणी विधानसभेत सुद्धा मित्र पक्षाचे उमेदवार उभे होते त्यांना सुद्धा इथं अनेक गावात जाऊन प्रचार केला पात्री मतदारसंघ असेल आपण पाहिलं असेल गंगाखेड मतदारसंघामध्ये जाऊन सुद्धा प्रचार केला चारी विधानसभेमध्ये पक्षानं माझं काम जोरून पाहतलं काम जोरून पाहिजे आपण सर्वांनी पाहिलं असेल एकतीस मे ला चोटी इथे जयंतीच्या दिवशी महाराष्ट्राचे कर्तव्य मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या नेत्या आदरणीय मेघनादिती बोर्डीकर साकोरे असतील बोर्डीकर साहेब असतील संघटन मंत्री आमचे संजय भाऊ कोडगे असतील आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीनं ठरवून जिल्हा कर अध्यक्ष करण्याची जबाबदारी माझ्यावर केली मी काम करणारा कार्यकर्ता आहे ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनामध्ये सिद्ध झालेला आहे त्यामुळं आजच्या पत्रिका परिषद घेण्याचं कारण होत दुसरं एक कारण राजमाता होळकरांचं कायदेव होळकरांचा पुतळा होण्याचा जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे आम्ही सर्वजण आहोत आता ते सक्सेस झाला पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी कि भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायचे मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात दोनदा खासदार होतात तुम्हाला का नाही सुचलं की आयल्या स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे आमच्या डोक्यामध्ये आयड्याआधी समाज बांधवांच्या आम्ही आदरणीय हाताना त्या जागेचे उद्घाटन केलं त्या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं त्यांनी या अहिल्यादी होळकरांच्या स्मारकामध्ये राजकारण केलं जाणून बुजून अडथळे आणण्याचं काम केलं आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणला काही जण मागले की परिवाराची पार्टी भारतीय जनता पार्टी मध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते प्रदेशाला कोर कमिटी असते असं काही नाही आदरणीय मागील ना पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं त्यांच्या कामाची पद्धत पाहून हा जिल्हा कुठेतरी भाजपनं पहिले दुर्लक्षित केला होता या जिल्ह्यामध्ये भाजपची चांगली क्वालिटी पाहिजे एक महिला चांगलं काम करतात त्यांना पक्षांना नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत मी शिवाजी चव्हाण आता दिदीची काम करण्याची पद्धत चांगली आहे सर्वांना घेऊन चालण्याची पद्धत चांगली आहे पण काही लोकांच्या पोटात दुख पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टी मध्ये कोणा एका माणसाचं व्यक्तीच परिवाराच अजिबात चालत नाही डॉक्टर साहेब आहे डॉक्टर साहेबांना पाहिजे हे जुने जुना अध्यक्ष तो कोर कमिटी निर्णय घेत असतो एका माणूस कोणी निर्णय घेत नसतो त्यामुळं आपल्या मनात मना काही प्रश्न असेल आपण नंतर विचारा म्हणून काम जे मागील आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केले त्या कामाच्या अवती म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी रात्री काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्यावरून आंदोलन करतो आपण पाहिजे असेल नागपूर मोर्चा असेल मुंबईला मोर्चा असेल अनेक विविध प्रश्नासाठी स्वतः सर्व समाजाला सोबत घेऊन मोर्चा काढला हटवून दौरा केला म्हणजे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत पण या जिल्ह्यामध्ये काही का विकास म्हणून हो काहीतरी नाव द्यायचं काहीतरी बोलायचं आम्हाला एवढंच म्हणायचं या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंडू जाधव यांची

देशामध्ये कोर कमिटी असते त्यामुळे परत एकदा मी पक्ष पक्षनेतृत्वाचं आभार मानतो मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षानं दिली नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माझी पदाधिकारी असतील आमच्यामध्ये कुठेही गडबाजी नाही प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावं पार्टीनं करावं जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाही तोपर्यंत प्रत्येक जण आपापल्या आप बाजूला मागणी करीत असतो एकदा कोर कमिटीना आणि पक्षने जबाबदारी दिली की सर्वजण जर मिळून आम्ही या काम करू स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नक्कीच पालकमंत्री महोदय आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर असतील रामप्रसाद गोडीकर साहेब असतील जिल्ह्यातील आमच्या सर्व आजी माजी पदाधिकारी सर्व नेते मंडळी यांच्या सोबत यांच्या मार्गदर्शनाखाली या परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपय वातावरण आपल्याला दिसेल एवढंच बोलतो धन्यवाद आपले काय प्रश्न असतील ते विचार आजचे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूया तुम्ही बातमीपत्रात नमस्कार